जो akshay shinde हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं त्याचा एन्काउंटर झालेला आहे. सो ती खूप चांगली बातमी एक आम्हाला मिळालेली आहे.
कि ये जो काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था। कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए।
मुख्यमंत्री eknath shinde जी आणि फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते. पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे, ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय, त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या ह्यानी बिघडणी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला. आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री eknath shinde जी आणि फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला अशी शिक्षा होणं फार गरजेचं आहे.
बदलापूरमध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता त्याच प्रकरणी जो akshay shinde हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं त्याचा एन्काउंटर झालेला आहे. सो ती खूप चांगली बातमी एक आम्हाला मिळालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब तसेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांचे मनापासून आभार आणि राज्य सरकारचेही मनापासून आभार.
कि ये जो काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था। कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना के वजह से सबको सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले 100 बार सोचेगा कि इसका अंजाम क्या होगा।